महिला दिनाच्या निमित्ताने खेळ पैठणीचा या कार्यक्रमासाठी उपस्थित जिल्हाध्यक्ष मॅडम, तालुकाध्यक्ष मॅडम आणि सर्वच संघटनेचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम माझा तुम्हाला सर्वांना नमस्कार. खरं तर जागतिक महिला दिन 8 मार्च रोजी साजरा केला जातो, पण त्या दिवशी सर्वत्रच कार्यक्रम असल्यामुळे मला सर बोलले की आम्ही 10 मार्चला खेळ पैठणीचा असा दरवर्षी आम्ही सेलिब्रेशन करतो, पण खेळ पैठणीचा कार्यक्रम आम्ही ह्यावर्षी सेलिब्रेट करणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही आम्हाला प्रमुख पाहुण्या म्हणून यायला पाहिजे असं त्यांनी मला आग्रह केला. तर त्यांनी दिलेला जो मान आहे तो मी स्वीकारून आज या ठिकाणी उपस्थित राहिले. तुमच्या समाजाने जो दिलेला मान मला आहे त्याच्यासाठी मी मनपूर्वक धन्यवाद देते आपल्याला. खरं बघायला गेलं तर नाभिक संघटना हा समाजामध्ये, नाभिक समाज हा समाजामध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण सौंदर्य उतरवण्याचं काम तो समाज करत असतो. तर आज महिला दिनाचं औचित्य साधून जो आपण कार्यक्रम घेतलेला आहे, तर मला वाटतं जसं पुरुषांचे सलून आहे त्याप्रमाणे महिलांनी देखील या उद्योगात यायला हरकत नाही, कारण खूपच कमी प्रमाणात पार्लर तुमच्या समाजाचे आहेत असं मला वाटतं. तर त्यासाठी तुम्हाला माझ्या खूप शुभेच्छा. महिलांची शक्ती काही आपल्याला सांगायला नको, कारण आत्ताच कुबल सरांनी सांगितल्याप्रमाणे की स्त्री शक्ती महान आहे आणि जसं की जिजाऊ माता आहेत छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या, त्याप्रमाणे आज आपण जो चांगला दिवस निवडला आहे की क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंची आज पुण्यतिथी आहे आणि त्यांनाही माझं विनम्र अभिवादन आहे. अशा प्रकारे इतिहासामध्ये खूप साऱ्या स्त्रिया होऊन गेल्या आहेत. जर तुम्ही देवी देवतांच्या पण काळात गेलात तर स्त्री शक्तीच आद्य आहे, कारण जर तुम्ही नावं बघितली देवी देवतांची तर प्रथम राधा, कृष्ण, उमाशंकर असं म्हणजे प्रथम स्त्रीला महत्त्व आहे. त्याचप्रमाणे आजही या आधुनिक काळातही स्त्री शक्ती महान आहे, कारण स्त्री असं कोणतं क्षेत्र नाही आहे की ज्या ठिकाणी स्त्री अजून गेलेली नाही आहे. त्यामुळे स्त्रीचं जे कर्तृत्व आहे ते खरोखरच महान आहे आणि त्यालाही माझं वंदन आहे. पण एक दुर्दैवाची गोष्ट म्हणजे कालच एक मी न्यूज वाचली, व्हॉट्सअपला न्यूज आले की वेंगुर्ल्यामध्ये 7 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाले आणि 60 वर्षाच्या व्यक्तीने त्याच्यावर लैंगिक अत्याचार केले. तर ही खूपच वाईट घटना आहे. तर त्यासाठी महिला म्हणून आपण मला वाटतं की कायद्याचं किंवा समाजाकडे सुरक्षा न मागता स्वतः म्हणजे वैयक्तिक संरक्षण आपण कसं करू याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यासाठी आपण स्वतःची काळजी घेतली पाहिजे.
कुठेही संध्याकाळी जाताना एकटं न जाता आपल्या मैत्रिणी असतील किंवा घरातली असतील त्यांना सांगून किंवा त्यांना सोबत घेऊन आपण बाहेर पडलं पाहिजे. जे पालक आहेत ज्यांची मुलं लहान आहेत त्यांनी मुलांना असं कुठेही एकटं ठेवून जायला नाही पाहिजे. तर अशी वैयक्तिक काळजी आपण घेतली पाहिजे, तरच आपण आपलं संरक्षण करून आपली प्रगती आपण करू शकतो, असं या ठिकाणी मला वाटतं. त्याप्रमाणे जसं आपण मोबाईल वापरतो, मोबाईलमध्ये आपण फेसबुक, व्हॉट्सअप ऑटोमॅटिक शिकतो, आपल्याला कोण शिकवत नाही. तर त्याचप्रमाणे या आधुनिक तंत्रज्ञान काळात अशी ॲप आहेत की ज्यामध्ये महिलांना सुरक्षा प्रोव्हाइड केलेली आहे, सुरक्षा ॲप आहेत, तर त्याचाही आपण वापर केला पाहिजे असं या दिवशी मला तुम्हाला सांगावंसं वाटतं. आणि आग्रह आहे माझा की जे हेल्पलाईन नंबर सरकारने आपल्याला प्रोव्हाइड केलेले आहेत तर ते पण तुम्ही सेव्ह करून ठेवायला पाहिजे. इमर्जन्सीमध्ये आपल्या मिस्टरांचा फोन नंबर असेल, आपल्या भावाचा फोन नंबर असेल तर तो आपण सेव्ह करून ठेवला पाहिजे. अशा पद्धतीने आपली आपण वैयक्तिक काळजी घेतली पाहिजे. या ठिकाणी आपण आज मला बोलावून जो माझा मानसन्मान केला त्याबद्दल मी आपल्या सर्वांची ऋणी आहे. मी देवी भद्रकाली मातेजवळ आणि तुळजाभवानी मातेजवळ प्रार्थना करते की आपणा सर्वांना दीर्घायुष्य लाभो, आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होत आणि आपण अशीच उत्तरोत्तर प्रगती करू. धन्यवाद.